नेहमीच अशा अडचणी ते सांगत असतात. तर जे काही रस्ते असतील, ड्रेनेज असेल किंवा लाईटाचे जे विषय आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे, तर त्या संदर्भामध्ये पण चर्चा झाली आणि वाढीव पाणी पुरवठा आणि शुद्ध पाणी पुरवठा कशा पद्धतीने आपण देऊ शकतो त्या संदर्भामध्ये पण चर्चा त्या ठिकाणी झाली. उद्योगाची सुरक्षितता राहण्याच्या संदर्भामध्ये पोलीस डिपार्टमेंटला देखील त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. त्यांनी देखील आश्वासित केलं की जे जे काही प्रश्न तुमच्यावरती तुम्हाला कोणाच्याबद्दल काही त्रास होत असेल, काही कोणी त्या ठिकाणी दादागिरी करत असेल, तुम्ही ते गुन्हे दाखल करा, आम्ही तात्काळ त्या संदर्भामध्ये कारवाई करू, असं देखील सांगितलं. नवीन उद्योग येण्यासाठी आणि जे उद्योजक आहेत तर त्यांना जो काही त्रास होतो आहे, त्यांच्या व्यापार करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी ज्या काही तरतुदींची आवश्यकता आहे, शासनाकडून ज्या काही विविध मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये देखील त्यांनी मला सांगितलं आणि तसं लेखी निवेदन देखील ते देणार आहेत. आणि GSTच्या संदर्भामध्ये पण मुद्दा उपस्थित केलेला आहे. काही प्रश्न राज्य शासनाशी निगडीत आहेत, काही प्रश्न केंद्र शासनाशी निगडीत आहे आणि त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करण्याच्या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलं.